खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या सहकार नगर येथील एका बंगल्यात काल रात्री चोरट्यांनी धाडसी चोरी करीत लाखो रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेसाठी हे प्रकरण पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरले आहे. पोलिसांनी लवकरच चोरट्यांना अटक करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. अकोला शहरातील सर्वात उच्चभ्रू परिसर मानल्या जाणाऱ्या गोरक्षण रोड परिसरात अलीकडच्या काळात चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. सहकार नगरमधील श्री भरतिया यांच्या आलिशान बंगल्यामध्ये काल रात्री चोरट्यांनी धाडसीपणे चोरी केली. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम तसेच अन्य मौल्यवान वस्तूंवर हात साफ केला आहे. चोरट्यांनी किती रुपयांचा ऐवज चोरून नेला याबद्दल अधिकृत माहिती अद्याप पोलिसांनी दिली नाही. बंगल्याच्या आवार भिंतीपाशी एक मोठी लोखंडी शिडी पडलेली आढळून आली. तसेच काही मौल्यवान वस्तूसुद्धा त्या ठिकाणी आढळून आल्या. यावरून चोरट्यांनी चोरीसाठी या शिडीचा उपयोग केला असावा अशी शक्यता वर्तविण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्यासह पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. सोबतच श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञसुद्धा घटनास्थळी पोहोचले होते. संपूर्ण बंगल्यात आणि बंगला परिसरात श्वान पथकाने कसून तपासणी केली. यावरून ही चोरी मोठी असल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. पोलिसांनी घटनास्थळ तसेच परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज ताब्यात घेतले आहे. या माध्यमातून चोरट्यांपर्यंत पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून घटनेचा तपास खदान पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बंगल्यात सुरक्षेचे सर्व साधने उपलब्ध असल्यावरही चोरट्यांनी धाडसी चोरी करीत पोलिसांसमोर मोठे आव्हान निर्माण केले आहे.